एक दिवस समाजासाठी हा उद्देश समोर ठेवून नुकतंच हिवरखेड येथे बारी समाजातील मान्यवरांचं प्रबोधन शिबिर मेळावा संपन्न झाला. सुरेखाताई दामेदर यांच्या मार्गदर्शनाने या मेळाव्याला सुरुवात झाली. अकोला, बुलढाणा, अमरावती आदी जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं मान्यवर आणि इतर मंडळी या कार्यक्रमाला हजर होती. हिवरखेड आणि परिसरात या उत्सवा किंवा या कार्यक्रमानिमित्तानं एक आगळा वेगळा उत्साह संचारला होता. हिवरखेड परिसरातील नागरिक यांची उपस्थिती मोठ्या संख्येने या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य होतं. ह्यावेळी प्रामुख्याने जगन्नाथराव धर्मे यांनी आपल्या मुस्लिम उत्पादनाबाबतीत मार्गदर्शन केलं. त्यानंतर मधुकरराव पोके यांनीसुद्धा आपल्या शेतीविषयक व्यवसायाची माहिती दिली. गजाननराव धर्मे यांनी समाजातील अनिष्ट रूढी आणि प्रथा यावर प्रहार केले. डॉक्टर रवींद्र भास्कर यांनीसुद्धा राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये बारी समाजाचं स्थान याबाबतीत माहिती दिली. त्यानंतर डॉक्टर एस के दलाल यांनीसुद्धा या भरगच्च कार्यक्रमाला आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष रौंदळे यांनीसुद्धा या बाबतीत आणि राजकीय अनुसरे समाजाने केलं हे सांगितलं. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर अशोक भुते यांनीसुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषण इंजिनियर सुरेश नाठे यांनी करून कार्यक्रमाची यशस्वी सांगता केली. कॅमेरामॅन नितीन सह प्रल्हाद दातार, sakshidarnews, Hiwarkhed.